हुंडा घेताना कसं साजरं वाटलं मग? एक लाख पंच्याहत्तर हजार हुंडा दिला ना, तेव्हा कसा गोल गोला मोल्लू गोला गेला गुपू गुपू कोणा. हा, कसे खाल्ले माझ्या बाबाचे पैसे तुम्ही? एक लाख पंच्याहत्तर हजार दिला ना, अशा दिल्ली काय मी मले तुम्हाला तुमच्या हातात घेऊन जाय घेऊन जाय करून, तेव्हा कसे खातानी साजरं वाटलं तुम्हाला? हा, पन्नास हजाराचं ढंगाचं मला सोनं नाही केलं माझ्या अंगावर. मोठे चालले सांगायला तर भेटली तर भेटली. निऱ्या चिडवता निरे चिडवता, डाकोडे हाताची डाकोडे हाताची डाकोडे हातावाल्या बायापाशी पैसा किती राहते टिकून, कसे पैसा टिकून राहते. मोठे चालले तिथं तर इथं घामा जकवून राहिली मी, रांगोळ काढून राहिली. दिवस निघाल का माय मांग मला थेच लावून देते. डाकोडी आहे डाकोडी आहे, जा पाहून घ्या उजव्या हाताची जा. उद्यापासून म्हणा तुम्ही आता फक्त मला डाकोडे हाताची डाकोडे हाताची. अजिबात मी स्वयंपाक करत नाही, तशीच तशीच ठेवतो एका कडावर उपाशी. मग कर जा आपल्या हातानं खा जा. मग कसं वाटन तर सांगा मला. निघा लवकर इथून.
पुन्हा लपून ठेवलं.
का व किती वेळा सांगितलं तुले, पाय आता हाय टाकून आली तरी तू डाखोळ्या हातात रांगोळी. हा, किती वेळा मग त्या दिवशी कल्ला केला, हा तरी समजत नाही काय तुले? उजव्या हाताने टाकणं, रांगोळी उजव्या हाताने टाकत असते. भले हुशार हुशार आहे तू तर.
काय करू माय, काय करू या माणसाचं? काय माय मागं लागता हो तुम्ही सकाळी सकाळी नुसते डाकोडी आहे डाकोडी आहे. अहो नका मला पागल करून, डाकोडी आहे डाकोडी आहे करून. कायलेच माझ्यासोबत लग्न केलं मग तुम्ही डाकोडी आहे तर? पहिले नव्हती दिसली काय मी तुम्हाला डाकोडी हाताची?